आवाज मानदेशाचा दहिवडे येथील श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेला एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर सात कोटी त्र्याण्णव लाख रुपयांचा नफा झाल्याची माहिती चेअरमन अरुण गोरे आणि व्हाइस चेअरमन मामूशेठ विरकर यांनी दिली श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेची मुदत संपल्यावर काही महिने प्रशासक होते तसेच तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती होती अशा परिस्थितीमध्ये संस्थेची निवडणूक झाली यामध्ये आमदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन संचालक मंडळ स्थापन झाले नवीन संचालक मंडळाच्या देखरेखीखाली उपव्यवस्थापक महादेव गोंजारी सर्व कर्मचारी वर्ग यांनी ऐन दुष्काळी परिस्थितीत ही संस्थेची चांगली वसुली करून दीड महिन्यात जोरदार काम करून संस्थेला जवळपास आठ कोटी रुपयांचा नफा मिळवून दिला श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेची घौडदौड सुरूच असून संस्थेकडे दोनशे सदुसष्ट कोटी रुपयांच्या ठेवी असून संस्थेने दोनशे पाच कोटी रुपयांचे कर्ज वाटप केले संस्थेचे तेरा हजार नऊशे बारा सभासद असून संस्थेच्या राज्यामध्ये पंचवीस शाखा आहेत संस्थेच्या बारा ठिकाणी स्वमालकीच्या इमारती असून पाच ठिकाणी शाखा प्रमुखांना राहण्यासाठी फ्लॅट आहेत संस्थेचा एकत्रित व्यवसाय चारशे एकाहत्तर कोटी चाळीस लाख रुपयांचा झाला संस्थेचे वसूल भागभांडवल तेवीस कोटी सहासष्ट लाख असून संस्थेकडे सत्तेचाळीस कोटी ब्याऐंशी लाखांचा निधी आहे लवकरच आमदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली संचालक मंडळ आणि कर्मचारी यांच्या प्रयत्नाने संस्था पाचशे कोटी उलाढालीचा टप्पा लवकरच पार करेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे संस्थेने आतापर्यंत हजारो उद्योजक तयार केलेत सर्वसामान्य जनतेला वेळोवेळी मदतीचा हात दिला अनेक अनेक सामाजिक संस्था असते त्यामुळे संस्थेला राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झालेत आमदार जयकुमार गोरे यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली सर्वसामान्य सभासदांचा विश्वास संपादन करून संस्थेची जोरदार प्रगती सुरू आहे संस्थेच्या विविध ठेवींच्या आणि कर्जाच्या योजना सुरू असून सभासदांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन सर्व्यवस्था रणजित पोळ यांनी केलं मान चौफे न्यूज प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे वावर हिरे आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफे न्यूज चॅनल ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा